श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामा भक्त हो, देव म्हणतो, अजून किती रडणार आहेस असं एकट्यामध्ये? थांबव आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. आणि याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे आणि हे लोक आहेत बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा तर तुला त्रास कधीच होणार नाही. मामा म्हणतात, रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये, कारण रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते. आणि मामांचे नामस्मरण तानाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. आणि मामा भक्त हो, कोणी तुम्हाला कितीही त्रास देऊ देत, कोणीही तुमचं कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करू देत आणि कोणीही तुमचा कितीही वाईट विचार करू देत, पण तुम्ही मात्र तुमचे कर्म चांगले ठेवा आणि मामांना सांगा, सर्वांना चांगली बुद्धी द्या, सर्वांना चांगले आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, सर्वांचे रक्षण करा आणि मामा आपले गोड नाम नेहमी मुखात अखंड राहू द्या. आणि जर आपले कर्म चांगले असेल तर आपले चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला आणि बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचाच असेल. देव म्हणतो, जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. आणि काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. आणि जरी कोणी मुद्दाम तुमच्या वाकड्यात जरी गेलं तर अशा लोकांना देव स्वतः उत्तर देतो. कारण लोकांचं काय, ग्रह नक्षत्र जरी वाकड्यात गेले तरी काही वाकडं करू शकणार नाहीत, कारण आपल्या पाठीशी मामा शक्ती आहे. मामा भक्त हो, तुमचा देखील मामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा आणि आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनेलला प्रथमच भेट दिली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला मामांचे असेच नवनवीन दैवी आणि भक्तिमय संदेश दररोज ऐकायला मिळतील. देव म्हणतो, माझ्या प्रिय मुला, जेव्हा तुझं मन काही कारणांनी अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहा. कुणाशीही काहीही बोलू नको, वाद घालू नको. अशा वेळी डोळ्यातून मनातल्या मनात माझे नामस्मरण कर आणि जेव्हा तू माझे मनापासून नामस्मरण करतोस तेव्हा मी तुझ्या सोबत असतो. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपले गुरु सद्गुरू बाळूमामा आपल्या सोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात आणि मनाला प्रसन्न वाटतं आणि आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरे अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही रागवू नका. नामस्मरण करणं हा एकच चांगला उपाय आहे. देव म्हणतो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो. आणि माणूस किती किमतीची कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, परंतु तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. चांगली माणसं आपल्या जीवनात येणं ही आपली भाग्यता असते आणि वाईट माणसं आपल्या आयुष्यात येणं हाही एक नशिबाचा भाग असतो आणि त्यातून आपल्याला खूप सारे अनुभव मिळतात. आणि चांगली माणसं आपल्या जीवनात जपून ठेवणं ही आपल्यातली योग्यता असते. मामा म्हणतात, आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे आणि ज्याच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ होते आणि अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतात. कृपापूर्ण नेत्र मामांचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते. मामांच्या चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे मामा नामाचा आधार, मामा संग धरता कोण राहील निराधार. मामा म्हणतात, तुम्ही देवाची किती भक्ती करता हे कधीच महत्त्वाचं नसतं. तुमच्यात जर प्रामाणिकपणा नसेल, इतरांबद्दल आदर नसेल आणि तुम्ही जर इतरांचं वाईट करत असाल, तुमचे कर्म प्रामाणिक नसतील तर ती भक्ती काही उपयोगाची नाही.
त्यामुळे तुम्ही कधीच कोणासोबत ईर्ष्या करू नका, कोणाचा वाईट विचार करू नका, कारण त्यामुळे देव कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे देवाला देवाऱ्यात पूजण्यापेक्षा मनात पूजा, देव नक्कीच प्रसन्न होईल. आणि कोणीही जर विनाकारण तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल आणि राग व्यक्त करत असेल तर फक्त शांत राहा, कारण जर जाळायलाच काही नसेल तर पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझून जाते. हळूहळू का होईना मामांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. फक्त तुम्ही खचून जाऊ नका, कारण कधी कधी मामा भक्तांची सहनशक्ती पाहतात. जेव्हा पुढचा व्यक्ती आपल्याला काही वाईट बोलतो तेव्हा आपला क्रोध वाढतो आणि अशा क्रोधात एकमेकांना वाईट बोललं जातं आणि त्यातून शब्द वाढतात आणि वाद वाढतात आणि यातून फक्त आपल्यालाच मानसिक त्रास होतो आणि या त्रासातूनच आपण मग दुःखी होतो. आणि अशा लोकांमुळे आपल्याला देवाने दिलेलं हे मौल्यवान सोन्यासारखं सुंदर आयुष्य खराब करतो. आणि असे न करता आपण आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि आपण आपलं कर्म स्वच्छ आणि प्रामाणिकपणे करत राहा आणि परमेश्वरावर असा विश्वास ठेवा जसा अर्जुनाने कृष्णावर ठेवला होता. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मला ठाऊक आहे की तुझे मन आता अस्वस्थ आहे आणि तू सतत विचार करत आहेस. तुझी मनस्थिती नीट नाही आहे आणि तुला काय करावे काय नाही हे सुचत नाही आहे. पण तू आता चिंता करू नकोस. मी तुझे स्वतः रक्षण करत आहे आणि माझे संपूर्ण लक्ष तुझ्यावर आहे. तू फक्त माझे नामस्मरण करत राहा, तुला मार्ग नक्कीच मिळेल. आणि आता तू कुणालाही घाबरू नकोस, कारण मी तुझ्या सोबत आहे. तर बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांचा हा दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.